नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस साठी आपण इथं प्रिपरेशन करत आहोत केसागर पब्लिकेशन तर्फे. लेक्चर सिरीज तुम्हाला पूर्णपणे मोफत आहेत. बुक रिव्ह्यू सिरीज आपण इथं जवळजवळ कंटिन्यू केलेली आहे. दर्जेदार अशी पुस्तकं जी फक्त स्पर्धा परीक्षाच नाही तर पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी, विद्यापीठीय परीक्षा देणारे विद्यार्थी, सेटनेट देणारे विद्यार्थी अशा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी आपली पुस्तकं इथं उपयोगी पडणार आहेत. आन्सर रायटिंग सेशन, ज्याला आपण डेमो सेशन म्हणूयात, कारण इथं आपण सिलेबस वगैरे पूर्ण शिकवलेला नाहीये, तर डेमो सेशन्स आपण इथं देत आहोत जिथून तुम्हाला डेफिनेटली आन्सर रायटिंग कशा पद्धतीनं करायचं, कोणती पुस्तकं वापरायची याचं मार्गदर्शन मिळून जाईल. तर जीएस पेपर एक मध्ये जिओग्राफीचे आन्सर रायटिंग आपण पाहिलेले आहेत. आज आपण जीएस पेपर टू काही मॉडेल क्वेश्चन्स बघणार आहोत. जीएस पेपर टू साठी तुम्हाला आन्सर रायटिंग साठी एक वन स्टॉप सोल्युशन म्हणून आपलं जे पुस्तक आहे, जे तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट वरती मिळेल किंवा अमेझॉन फ्लिपकार्ट वरती मिळेल, तर ते पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे जनरल स्टडीज टू साठी. Polity of India with reference to Maharashtra, special reference to Maharashtra या पुस्तकामध्ये, या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू मी तुम्हाला जवळजवळ चार ते पाच पार्ट मध्ये दिलेला आहे. इथून तुमची खूप चांगली तयारी होऊन जाईल आणि तुम्हाला जे युपीएससी चे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स आहेत ना, त्याची उत्तरं लिहिण्यासाठी पुस्तकामधून कंटेंट मिळून जाईल. ठीक आहे, ओके. तर पुस्तक ऑफिशियल वेबसाईटवरती मिळेल किंवा तुम्ही अमेझॉन फ्लिपकार्टवर मागवा किंवा तुम्ही पुण्यात असाल तर केसागर बुक हाऊसला भेट देऊन पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या अपडेट तुम्हाला मिळत जातील आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या अकॅडमीची लिंक मिळून जाईल, पुस्तकाची परचेस लिंक मिळून जाईल आणि जर काही अडचण असेल तर पब्लिकेशनचा नंबर पण आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, ओके. चला बघा, आजच्या सेशन मधला पहिला क्वेश्चन आहे. क्वेश्चन काय दिलाय बघा. क्वेश्चन तुम्हाला इथं दिलेला आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या कलम एकशे बेचाळीसच्या पूर्ण न्याय आदेशाच्या विकसित होणाऱ्या व्याख्येने न्यायिक सीमा पुन्हा परिभाषित केल्या आहेत. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांच्याशी रिलेटेड जे काही काय वर्डिक्ट्स येत असतात किंवा काही संपादकीयमध्ये काही इश्यूज चालू असतील, बरोबर, तर हे सगळे आपल्याला इथं आपल्या स्टॅटिक बरोबर लिंक करून विचारले जातात, लक्षात घ्या. ठीक आहे, आर्टिकल एकशे बेचाळीस बद्दल तुम्हाला इथं क्वेश्चन आहे. तर इथं काय म्हटलंय की पूर्ण न्याय आदेशाची जी विकसित होणारी व्याख्या आहे तर त्याच्या सीमा पुन्हा परिभाषित केलेल्या आहेत. ओके, सत्तेच्या पृथक्करणावरील त्याचे परिणाम, मग हे जे सीमा पुन्हा परिभाषित केल्या जात आहेत ना, तर याचा काहीतरी परिणाम होतोय सत्तेच्या पृथक्करणावर, बरोबर. त्याच्याबद्दल आपल्याला काय म्हटलंय, चर्चा करा. ओके, आता हे आर्टिकल एकशे बेचाळीस, पूर्ण न्याय, या सगळ्या कॉन्सेप्ट तुम्हाला आपल्या पुस्तकामधून कव्हर होऊन जाते. ओके, आता इथं क्वेश्चन सॉल्व्ह करताना तुमचा दृष्टिकोन काय पाहिजे, दृष्टिकोन तुमचा हवाय की कलम एकशे बेचाळीसच्या तरतुदीवर प्रकाश टाकून उत्तराचा परिचय द्या. ठीक आहे, आपल्याला क्वेश्चन कशाबद्दल आहे, क्वेश्चन आर्टिकल एकशे बेचाळीस बद्दल आहे, तर आर्टिकल एकशे बेचाळीस ची तरतूद तुम्ही सांगा इथं. ओके, न्यायिक सक्रियता याच्यामध्ये कलम बेचाळीस ची जी भूमिका आहे ही तुम्ही हायलाइट करा. त्याच्यानंतर पॉवर्सच्या पृथक्करणावर जो परिणाम होतोय, सकारात्मक पण होतोय नकारात्मक पण होतोय, दोन्ही परिणाम तुम्ही इथं सांगा. शक्तींच्या पृथक्करणाच्या आव्हानांचा तुम्ही अभ्यास करा आणि पुढे जाण्याचा जो मार्ग आहे ज्याला आपण वे फॉरवर्ड म्हणतो तो तुम्ही सुचवा इथं आणि योग्य तो निष्कर्ष काढा. अशा प्रकारचा दृष्टिकोन हा क्वेश्चन सॉल्व्ह करताना तुमचा असला पाहिजे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय, आर्टिकल एकशे बेचाळीस काय आहे, त्याची तरतूद काय आहे ती तुम्हाला इथं माहित असली पाहिजे. त्याच्यानंतर जे काही सीमा परिभाषित होत आहेत याचा जो परिणाम होतोय, परिणाम दोन्ही बाजूने होत असतो, सकारात्मक पण आणि नकारात्मक, तो दोन्ही परिणाम तुम्हाला इथं मांडता आला पाहिजे. ठीक आहे, ओके, हे जास्त महत्वाचं आहे, म्हणून आपल्याला क्वालिटी बुक्स वापरावे लागतात. बघा, आर्टिकल एकशे बेचाळीस बद्दल सांगून तुम्हाला इंट्रोडक्शन स्टार्ट करायचं आहे की घटनेचं कलम एकशे बेचाळीस जे आहे ना, तर ते काय आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण न्याय सुनिश्चित करण्याचा आदेश किंवा आदेश जारी करण्याचा अधिकार प्रदान करतो. Okay, clear. आणि ही जी तरतूद आहे या तरतुदीमुळे काय आहे, न्यायालयाला कायदे आणि कार्यकारी कृती ज्या आहेत ना त्याच्यामधील अंतर दूर करण्याची परवानगी मिळाली या तरतुदीमुळं. पण त्याच्या सक्रियतेनं भारताच्या लोकशाही चौकटीचा आधारशिला असलेल्या जे पॉवर्सचं पृथक्करण आहे ना याच्या सिद्धांताबाबत काय झालेलं आहे, चर्चा निर्माण झालेली आहे, हे तुम्हाला इथं सांगायचंय. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आम्हाला एकशे आर्टिकल बेचाळीस माहिती आहे, बरोबर, संपूर्ण न्याय संकल्पना पण माहिती आहे, पण हा सिद्धांत आम्हाला माहिती.
ओके, डेफिनेटली इथे जे विद्यार्थी आधी राज्यसेवा करतायत किंवा आधी कंबाईन दिले किंवा फ्रेशर पण तुम्ही असाल तर रॅन्डम जे आपले बुक्स असतात जे आपण प्रिलिमसाठी वगैरे वापरतो त्याच्यामध्ये हे सिद्धांत वगैरे तुम्हाला मिळणार नाहीत. पण आपलं जे पुस्तक आहे जे मेन्स पॉइंट ऑफ व्ह्यू न डिझाईन केलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळं कंटेंट तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे तुम्हाला इंट्रोमध्ये लिहायचं आहे आणि मग त्याच्यानंतर कलम एकशे बेचाळीस आणि त्याची न्यायिक सक्रियता याच्यामधली भूमिका तुम्हाला इथं मांडायची आहे. ठीक आहे, तर कलम एकशे बेचाळीस ची व्याप्ती तुम्हाला लिहायची आहे की विधायी किंवा कार्यकारी क्रिया अनुपस्थित किंवा अप्रभावी असलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सर्वोच्च न्यायालय सक्षम करते. ओके, न्यायपालिकेला घटनात्मक मूल्यांचं पालन करण्यास, मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्यास, सार्वजनिक हितामध्ये हस्तक्षेप करून सामाजिक न्याय देण्यास अनुमती देतं. हे ऍज it is content तुम्हाला सगळीकडे मिळणार आहे आर्टिकल एकशे बेचाळीस शी रिलेटेड. ओके, फक्त कशा पद्धतीने मांडायचंय ते आपल्याला एक आयडियल पुस्तकच सांगू शकतं. आता विकसनशील व्याख्या प्रतिबिंबित करणारी न्यायिक उदाहरणं, की काय बाबा व्याख्या नवीन कशानं हे परिभाषित झालेली आहे याची तुम्हाला उदाहरणं द्यावी लागतील ना, की इथं तुम्हाला विशाखा मार्गदर्शक तत्वांबद्दल लिहावं लागेल एकोणीसशे सत्त्याण्णव, बबिता पुनिया केस दोन हजार वीस, के एस पुट्टास्वामी केस दोन हजार सतरा, हे तुम्हाला लिहावं लागेल कारण हा उल्लेख क्वेश्चन मध्ये आहे की जी नवीन विकसित होणारी जी व्याख्या आहे ती परिभाषित करा आणि त्याच्यामुळे झालेले परिणाम पण तुम्हाला इथे सांगायचे. तर विशाखा मार्गदर्शक तत्वामध्ये काय सांगितलंय, विशिष्ट कायद्याच्या अनुपस्थितीत कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाला संबोधित केले गेले, ज्याच्यामुळे शेवटी काय झालं, लैंगिक छळ प्रतिबंध कायदा दोन हजार तेरा लागू झाला. हे कशामुळे लागू झाला, ही व्याख्या विकसित झाली, परिभाषित झाली म्हणून, बरोबर. त्याच्यानंतर बबिता पुनिया केस आहे, स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन देत भारतीय सैन्यामध्ये महिलांसाठी कायमस्वरूपी कमिशन अनिवार्य केले. ओके, त्याच्यानंतर के एस पुट्टास्वामी केस आहे, वैयक्तिक स्वातंत्र्याचं संरक्षण करण्यासाठी न्यायपालिकेची भूमिका दर्शविणारा मूलभूत अधिकार म्हणून गोपनीयतेच्या अधिकाराची पुष्टी इथं केलेली आपल्याला दिसून येते. या तिन्हीसाठी तुम्हाला इथे एक्स्ट्रा मार्क पे होणार आहेत, लक्षात घ्या, तर तुमचा आन्सर हे परिपूर्ण आहे. ही विशाखा मार्गदर्शक तत्वे, बबिता पुनिया केस, हे विशेष क्वेश्चन मध्ये तुम्हाला तिथं सांगितलंय की ही उदाहरणं तुम्हाला द्यायची आहेत, बरोबर, ते आपण ओळखून घ्यायचं असतं, लक्षात आलं. त्याच्यानंतर आपल्याला परिणाम लिहायचा आहे की शक्तीच्या पृथक्करणावरती याचा काय परिणाम झाला या विकसनशील व्याख्येमुळं. तर परिणाम सकारात्मक नकारात्मक दोन्ही झाला, हे मी तुम्हाला आधी पण सांगितलंय की कलम एकशे बेचाळीस ने गंभीर प्रकरणामध्ये न्यायालयीन हस्तक्षेपाची हस्तक्षेपाची सोय केली असताना त्याच्या विकसित होणाऱ्या व्याख्येमुळे काय झालं, शक्तीच्या पृथक्करणाबाबत इथं महत्वपूर्ण चिंता निर्माण केलेली आपल्याला दिसून येते.
लक्षात आलं? चिंता निर्माण केली. क्लिअर? हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट पॉइंट, आता तुम्हाला अजून काय लक्षात ठेवायचंय, सॉरी काय लिहायचंय, शासनावर पॉझिटिव्ह, आता निगेटिव्ह झालं, पॉझिटिव्ह प्रभाव पण झालाय की नाही झालाय? काय पॉझिटिव्ह प्रभाव झालाय? विधिमंडळ आणि कार्यकारी निष्क्रियता संबोधित करणं. ओके, तर इथं बघा, आता हे प्रकरण सुद्धा आपल्याला लिहावी लागतात की कोळसा खाण वाटप प्रकरण दोन हजार चौदा, त्याच्यानंतर ताजमहलची स्वच्छता, हे दोन पॉझिटिव्ह प्रभाव तुम्हाला लिहायचे. काय झालं? एस सी न काय केलं? बेकायदेशीर कोळसा खाण वाटप रद्द केलं, जिथं कार्यकारिणी अयशस्वी झाली होती तिथं उत्तरदायित्व सुनिश्चित केलं. ओके, दुसरं एक्झाम्पल, पर्यावरण आणि वारसा जतन समस्या सोडवण्यासाठी न्यायपालिकेच्या सक्रिय भूमिकेवर प्रकाश टाकला. ओके, हे तुम्ही इथं पॉझिटिव्ह लिहिलं आणि त्याच्यानंतर घटनात्मक अधिकारांचं संरक्षण तुम्हाला लिहायचंय. हे सगळे पॉइंट फक्त प्रिलिमसाठी तुम्ही जे पुस्तकाचा विचार करताय त्याच्यामधून मिळत नाहीत. वन स्टॉप सोल्युशन जे मी तुम्हाला पुस्तक दाखवले, असं नाहीये की मी तुम्हाला इथं पुस्तक घ्या म्हणून आग्रह करते, पण जे विद्यार्थ्यांना राज्यसेवा करायचीच आहे, ज्यांना क्लास वन अधिकारी व्हायचंच आहे, मराठीमध्ये कंटेंट खूप कमी अवेलेबल आहे, म्हणून अशी दर्जेदार पुस्तकं आपल्याला इथं केसागर पब्लिकेशन कडून मिळत आहे. ठीक आहे, ओके. तर घटनात्मक अधिकारांचं संरक्षण, तर अल्पसंख्याकांच्या हक्कांचं संरक्षण करून, पद्धतशीर भेदभाव दूर करून आणि सर्वसमावेशकता सुनिश्चित करून लोकशाही मजबूत केली. ओके, आता एवढं सांगून चालेल का? कसं मजबूत केली लोकशाही? तुम्हाला एक्झाम्पल द्यावं लागेल. म्हणजे विनिता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा ही जी केस आहे, यांनी लिंग न्याय सुनिश्चित करून मुलींच्या सह सौपचारिक अधिकारांसाठी परस्पर विरोधी व्याख्यांचे निराकरण केले. ओके, क्लिअर? तर हे तुम्हाला इथं एक्झाम्पल प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल द्यावे लागतील, हे तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर सामाजिक न्याय आणि समता, तिथं विधिमंडळ किंवा कार्यकारिणीद्वारे दुर्लक्षित ज्या सामाजिक समस्या आहेत त्या हाताळणे. याच्यामध्ये पण तुम्हाला इथं कारागृहामधील अमानुष परिस्थितीमध्ये न्यायालयामध्ये जास्त गर्दी, विलंब झालेल्या चाचण्या, अंडर ट्रायलची दीर्घकाळ नजरकैद यासारख्या समस्यांचं निराकरण झालंय. त्याच्यानंतर सीआरपीसीचं कलम जे आहे याच्या अंतर्गत सुटकेसाठी पात्र असलेली जी अंडर ट्रायल त्वरित ओळख आहे ती सोडवण्याची सूचना, हे सगळं इथं तुम्हाला दिसून येतं की हे आपल्याला इथं इम्पॉर्टंट आहे, हे लिहावं लागेल. पण हे सगळ्या पुस्तकात मिळतं का? नाही मिळत. आन्सर रायटिंगसाठी म्हणून तुम्हाला चांगली पुस्तकं जवळ असणं गरजेचं आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस अलीकडची घटना बघा, न्यायमूर्ती ऋषिकेश रॉय आणि एस व्ही एन भाटी यांनी पुन्हा जोर दिला की आवाजहीन कैद्याच्या सुनावणीचे महत्व अधोरेखित करून अमानवी परिस्थिती आणि तुरुंगातील गर्दीचा सामना करण्यासाठी सगळ्या पात्र अंडर ट्रायलची सुटका करणं आवश्यक आहे. अगदी अलीकडचं सुद्धा एक्झाम्पल तुम्हाला लिहावं.
ओके, क्लिअर. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं मांडा म्हणजे तुम्हाला खूप चांगले मार्क्स इथं मिळून जातात. बघा आता इथं अजून काय लिहायचंय आपल्याला, अडीचशे मार्का अडीचशे शब्दांमध्ये उत्तर लिहायचंय. शक्ती पृथक्करणातील आव्हानं पण लिहायचे तुम्हाला, ठीक आहे. शक्ती पृथक्करणातील आव्हानं. आता याच्यामध्ये न्यायिक ओव्हररीच आहे की एकशे बेचाळीस अंतर्गत सक्रियता बऱ्याचदा न्यायपालिका कायदेमंडळ यांच्यामध्ये सीमारेषा जी आहे ना ती अस्पष्ट करते. त्याच्यानंतर बोम्मई विरुद्ध युनियन ऑफ इंडिया याचं एक्झाम्पल तुम्ही देऊ शकता की कर्नाटकच्या राजकीय संकटामध्ये एससीच्या हस्तक्षेपामुळे काय झालं, पक्षाच्या सत्तेतील समर्थनाचा मुख्य उपाय म्हणून इथं चाचणी प्रस्थापित झाली, ज्याच्यामुळे कार्यकारी आणि न्यायपालिका यांच्यातील रेषा धूसर झाली. ठीक आहे, ओके. आणि याच्यामुळे न्यायालयाची चिंता वाढली, हे तुम्ही इथे लिहू शकता. पण एस आर बोम्मई हे तुम्हाला इथे लिहावं लागेल. पूर्ण न्यायाची व्यक्तिपरक व्याख्या जी आहे ना, संपूर्ण न्यायासाठी प्रमाणित फ्रेमवर्क आहे का नाही, त्याच्यामुळे काय होतं, न्यायपालिका जी आहे ना तिला एक विवेक प्राप्त होतो. याच्यामुळे विसंगती आणि संभाव्य गैरवापर होऊ शकतो जर इथं एक प्रमाणित फ्रेमवर्क नसेल तर. वादग्रस्त मुद्दे जसे की आरक्षण, आर्थिक धोरणे, मग न्यायालयीन निर्णयामध्ये एक समानता दिसेल का, कारण एक कम्प्लीट असं फ्रेमवर्कच नाहीये आयडियल असं. तर इथं हे होऊ शकतं. ही आव्हानं जी आहेत ना, ही आव्हानं पण तुम्हाला इथं काय करावी लागतील, लिहावी लागतील. ठीक आहे, ओके. विधान प्राधिकरणावरील अतिक्रमण असेल, म्हणजे जेव्हा न्यायालय निर्देश किंवा मार्गदर्शक तत्वे जारी करतात तेव्हा जे कायदे असतात ना, ते कायदे बनविण्याच्या विधिमंडळाच्या अधिकाराला खीळ बसू शकते, बरोबर. मग कायदेमंडळ आणि कार्यकारिणीच्या विपरीत जर आर्टिकल एकशे बेचाळीस अंतर्गत न्यायालयीन निर्णय सहजासहजी छाननी किंवा उलटसुलट होऊ शकत, हे आपल्याला माहिती, बरोबर. आणि त्याच्यानंतर संस्थागत संतुलनाची झीज होते की धोरणात्मक बाबीमध्ये दीर्घकाळ जर न्यायालयाने हस्तक्षेप झाला तर काय होतं, कायदेमंडळ आणि कार्यकारी संस्थात्मक क्षमता कमकुवत होऊन जाते. गैरन्यायिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी न्यायालयांवर अवलंबून राहण्याचं प्रोत्साहन इथं मिळतं. ओके, तर सगळं तुम्हाला क्वेश्चन मध्ये विचारलंय, हे सगळं तुम्हाला इथं लिहावं लागेल. ठीक आहे, ओके. आणि वे फॉरवर्ड मध्ये तुम्हाला काय लिहायचंय की संपूर्ण न्याय परिभाषित करणे, जसं की आर्टिकल एकशे बेचाळीस व्याप्तीचं प्रमाणीकरण करण्यासाठी स्पष्ट मार्गदर्शक तत्वे प्रस्तावित, तुम्ही सांगायचे की पुढचा मार्ग काय असू शकतो. ओके, व्यक्तिनिष्ठ व्याख्या कमी केली पाहिजे, संस्थात्मक समतोल वाढवला पाहिजे, जसं की घटनात्मक किंवा मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत नसेल तर न्यायपालिकेने केवळ विधिमंडळ आणि कार्यकारिणीच्या कक्षेमध्ये येणाऱ्या क्षेत्रात आत्मसंयम राखला पाहिजे. उत्तरदायित्व बळकट करणं, एकशे बेचाळीस अंतर्गत न्यायिक निर्णयामध्ये तपशीलवार तर्क आणि नियतकालिक पुनरावलोकन यंत्रणेसह चेक आणि बॅलन्स सुनिश्चित करणं आवश्यक आहे. सहयोगी प्रशासनाला चालना देणं म्हणजे एकशे बेचाळीसच्या हस्तक्षेपावरला अवलंबित्व कमी केलं करण्यासाठी काय केलं पाहिजे, इथं जे कायदेमंडळ आणि कार्यकारिणी आहे ना त्यांनी न्यायिक निरीक्षणांचं निराकरण केलं पाहिजे आणि धोरणातील जे डिस्टन्स आहे ते इथं भरलं गेलं पाहिजे. ओके, हे तुम्ही वे फॉरवर्ड मध्ये तिथं सुचवू शकता आणि फायनली तुम्ही निष्कर्ष लिहा. निष्कर्षामध्ये काय लिहायचं असतं हे मी तुम्हाला प्रत्येक जस्ट एक मिनिट थांबा. ओके, मी तुम्हाला प्रत्येक सेशन मध्ये सांगितलेलं आहे. उत्तरामध्ये जेवढं काही लिहिलेलं आहे त्याचा सारांश म्हणजे निष्कर्ष असतो. ओके, एकशे बेचाळीस अंतर्गत न्यायालयीन सक्रियतेने लोकशाही आणि सामाजिक न्यायालय न्यायाला बळकटी दिली आहे, पण पण त्याचा अतिरेक जो आहे ना तो अधिकारांचं पृथक्करण करण्याचे सिद्धांत कमी होण्याचा धोका आहे, हे तुम्हाला लिहायचं आहे. न्यायिक संयम आणि अंतर्स्थानात्मक सहकार्यावर भर देणारा कॅलिब्रेट केलेला दृष्टिकोन घटनात्मक समतोल राखण्यासाठी आणि लोकशाही शासन बळकट करण्यासाठी अत्यावश्यक आहे. इतकं लिहून तुम्हाला उत्तर तुमचं संपवायचं आहे. बॅलन्स असा निष्कर्ष इथं लिहिला पाहिजे. फक्त इथं वे फॉरवर्ड जे आपण लिहितोय ना तर ते वे फॉरवर्ड लिहिण्यासाठी ह्या सगळ्या संकल्पना तुमच्या क्लिअर असणं आवश्यक आहे. जो ओल्ड स्टॅटिक भाग आहे तो क्लिअर असणं आवश्यक आहे. करंट मधल्या न्यूज असतील, डिबेट असतील, संपादकीय असतील, याच्याबद्दल पुरेपूर नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर तुम्ही वे फॉरवर्ड लिहू शकता, नाहीतर तुम्ही तिथं सुचवू शकत नाही. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट बघा. पुढचा क्वेश्चन आहे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न याच्याबद्दल क्वेश्चन तुम्हाला विचारलाय. निवडणूक अखंडतेचं रक्षण आणि संवर्धन करण्यात भूमिका तपासा. हा जो कायदा आहे ना लोकप्रतिनिधी कायदा, याची निवडणूक अखंडतेमध्ये कसं रक्षण करतो, बरोबर, कसं संवर्धन करतो, त्याची भूमिका काय आहे हे तुम्हाला दीडशे शब्दामध्ये सांगायचं आहे. म्हणजे इथे तुम्हाला हा जो कायदा आहे या कायद्याबद्दल पुरेपूर नॉलेज पाहिजे की लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्न काय आहे, काय सांगतो हा कायदा, त्याची माहिती देऊन म्हणजे इंट्रो मध्ये तुम्हाला ते सांगावं लागेल परिचय. ओके, मग निवडणूक अखंडता सुनिश्चित करण्यासाठी काय होईल, अखंडता सुनिश्चित करायचं म्हणजे निवडणुकीमधल्या गैरप्रकारांना प्रतिबंध घालायचा, बरोबर. तर प्रतिबंध करण्यासाठी आरपीए एकोणीसशे एकावन्नच्या प्रमुख तरतुदी तुम्हाला इथे लिहाव्या लागतील. ठीक आहे, आणि ते आणखी कसं वाढवता येईल, बरोबर, संवर्धन म्हटलंय तर ते तुम्हाला इथे सुचवायचं आहे आणि तुम्हाला योग्य असा निष्कर्ष इथे लिहायचा. चांगला सुटसुटीत असा क्वेश्चन आहे. उत्तर काय असेल बघा या क्वेश्चनचा परिचय आपल्याला लिहायचा आहे की लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्न भारताच्या लोकशाही चौकटीची एक आधारशिला आहे.
मुक्त आणि कशा निवडणुका, निष्पक्ष निवडणुका सुनिश्चित करतो. निवडणुकीशी संबंधित घटनात्मक तरतुदींना पूरक आहे. निवडणूक गैरप्रकारांना तोंड देण्यासाठी आणि निवडणूक प्रक्रियेचं पावित्र्य राखण्यासाठी एक मजबूत कायदेशीर यंत्रणा प्रदान करतो. सगळा पूर्ण कायदा लिहायचा आहे का नाही, फक्त मुख्य कशाशी संबंधित तो कायदा आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. Okay, clear. Next बघा, निवडणूक अखंडता सुनिश्चित करण्यासाठी आरपीएच्या तरतुदी तुम्हाला लिहायला सांगितले, तर त्या तरतुदी तुम्हाला लिहायचे तिथं निवडणूक आचाराचं नियमन, ज्याच्यामध्ये निवडणूक आणि पोटनिवडणुका आयोजित करण्यासाठी एक फ्रेमवर्क प्रदान करतं, ज्याच्यामुळे निवडणूक प्रक्रिया सुरळीत चालते. निवडणूक आयोगाला निवडणुकांचं पर्यवेक्षण, निर्देश आणि नियंत्रण करण्याचे अधिकार देते. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रशासकीय यंत्रणा, मतदार यादी तयार करणं, मतदान करणं आणि मतमोजणी करणं याच्यासाठी कार्यपद्धती आणि यंत्रणा स्थापन करणे. अधिकाऱ्यांना मनमानी कमी करून प्रमाणित कार्यपद्धतींचं पालन करणं अनिवार्य करते प्रशासकीय यंत्रणा. या तरतुदी आहेत या कायद्याच्या, हे तुम्हाला इथं लिहायचं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर राजकीय पक्षाची नोंदणी, नोंदणीसाठी जे निकष आहेत ना ते निकष निर्दिष्ट करून केवळ वैध पक्ष सहभागी होतील याची खात्री करते. पक्षाच्या क्रियाकलापांची छाननी करणं, निवडणूक प्रक्रियेचा गैरवापर रोखणं, त्याच्यानंतर उमेदवारांसाठी पात्रता आणि अपात्रता. तर निवडणूक लढवण्यासाठी पात्रता निर्दिष्ट करतं, जसं की किमान वय आणि मतदारसंघाची आवश्यकता, काही गुन्ह्यांसाठी दोषी ठरलेल्या उमेदवारांना अपात्र ठरवून राजकारणाचं गुन्हेगारीकरण रोखते. भ्रष्ट प्रथांविरुद्धच्या तरतुदी, जसं की लाचखोरी, अवाजवी प्रभाव, तोतियागिरी, सरकारी यंत्रणेचा गैरवापर याच्यासह भ्रष्ट व्यवहारांची व्याख्या करते. अशा पद्धतीमध्ये सहभागी असलेल्या उमेदवारांना पक्षांना दंड करते, प्रतिबंध म्हणून काम करते. ह्या सगळ्या तरतुदी आपल्याला इथं मांडायच्या. लक्षात आलं? क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला निवडणूक विवादांचं निराकरण ही पण तरतूद आहे याच्यामध्ये, जसं की नियुक्त न्यायालयाद्वारे हे जे निवडणुकीशी संबंधित विवाद आहे ना, या विवादांचं निराकरण करण्यासाठी कायदेशीर उपाय प्रदान करतो हा कायदा आणि बेकायदेशीर उमेदवारांच्या सत्तेच्या पदावर बसण्यापासून प्रतिबिंबित पण करतो. ठीक आहे, ओके. मग निवडणूक गैरव्या गैरव्यवहार रोखले पण जातात आरपीए एकोणीशे एकावन्न संबोधित करण्यासाठी, त्याच्यावर अंकुश ठेवण्यासाठी प्रमुख भूमिका बजावतो हा कायदा. त्याच्यामध्ये अपात्रतेच्या तरतुदी आहेत. गंभीर गुन्ह्यासाठी जर दोषी ठरले असेल त्या व्यक्तींना, उदाहरणार्थ लिली थॉमस विरुद्ध युनियन ऑफ इंडिया केस जी आहे दोन हजार तेरा, एस सीच्या निकालाच्या अनुषंगाने काय आहे इथं लढण्यास प्रतिबंधित केले जाईल याची खात्री करतं, खर्च मर्यादा अनिवार्य करतं आणि आर्थिक संस्था संसाधनांचा जो गैरवापर होणार आहे ना त्याच्यापासून संरक्षण होतं मग. Okay, clear. त्याच्यानंतर पारदर्शकतेचा उपाय, ट्रान्सपरन्सी, उमेदवारांना नामांकनादरम्यान मालमत्ता, दायित्व, गुन्हेगारी नोंदी उघड करणं कंपल्सरी आहे या कायद्याद्वारे. लक्षात आलं? आणि माहिती लपविण्यापासून प्रतिबिंबित करतं, जबाबदारीला प्रोत्साहन पण देतं. ह्या तरतुदी आपल्या तोंडपाठ असल्या पाहिजेत तर आपल्याला इथं लिहिता येतात. त्याच्यानंतर निवडणूक गुन्हे म्हणजे मतदारांना धमकावणं, तोतयागिरी करणं, बूथ कॅप्चरिंग हे कृती जी आहेत ना त्यांना गुन्हेगारी स्वरूप देतो हा कायदा. अधिकाऱ्यांना गुन्हेगारांविरुद्ध जलद कारवाई करण्याचे आदेश दिले जातात, अधिकार दिले जातात. त्याच्यानंतर खर्चाचं निरीक्षण असेल, जसं की निवडणूक खर्चावरची मर्यादा सगळ्या उमेदवारांसाठी समान आहे. निवडणुकीत पैशाचा अवाजवी प्रभाव कमी करतो हा कायदा. निवडणुकीची हे सगळ्या तरतुदी आपण लिहिल्या. त्याच्यानंतर निवडणुकीची अखंडता बळकट करण्यासाठी सुधारणा तुम्हाला सांग विचारले त्या पण लिहायच्या. इथं आपण तरतुदी लिहिल्या, सुधारणा लिहायच्या. काय सुधारणा आहेत? डिजिटलायझेशन करा, जसं की डिजिटल मतदार यादी, ऑनलाईन ऑनलाईन देखरेख प्रणालीद्वारे ट्रान्सपरन्सी वाढवा. निवडणूक सुधारणांवरील दिनेश गोस्वामी समितीचा उल्लेख करा, त्यांच्या शिफारसी. सार्वजनिक जागरूकता, मतदारांची संख्या वाढवण्यासाठी निवडणूक प्रक्रियेत नागरिकांना त्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्या यांच्याबद्दल शिक्षित करा, हे तुम्हाला इथं लिहायचं आहे. ठीक आहे. आणि फायनली तुम्हाला निष्कर्ष लिहायचा आहे की हा जो कायदा आहे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्न निवडणुकांचं नियमन करून गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी आणि जबाबदारी वाढवून निवडणुका अखंडता सुनिश्चित करण्यासाठी एक मजबूत कायदेशीर चौकट म्हणून काम करतो. त्याची अंमलबजावणी मजबूत करणं, उदयोन्मुख आव्हानांना सामोरे जाणं, भारताच्या लोकशाही नीतिमत्तेचं समर्थन. ठीक आहे, इतकं सगळं तुम्हाला लिहायचं आहे आणि मग तुमचा प्रश्न इथं कंप्लीट होतो. आता हे जे सगळे कायदे आहेत हे सगळे कायदे तुम्हाला कुठं मिळतील? हे सगळे कायदे मेन्स पॉइंट ऑफ व्ह्यू ना आपल्या या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर अशाच अपडेटसाठी, चांगल्या लेक्चरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुस्तक सूची तुम्हाला खूप दिवसापासून दिलेली आहे, तुम्ही तयारीला लागा. सप्टेंबरमध्ये तुमची पूर्व परीक्षा आहे, आता सध्या तुमची मेन्सची तयारी चालू असली पाहिजे. जर तुमच्या काही अडचणी असतील, शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अँसर रायटिंगशी संबंधित असू द्या, ऑप्शनलशी संबंधित असू द्या, पुस्तकांशी संबंधित असू द्या. लेक्चर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.